अतिवृष्टीने जळगाव जिल्ह्यातला शेतकरी होरपळतोय. अगदी मराठवाड्यातला, विदर्भातला आपण शेतकरी बघतोय उद्ध्वस्त झालाय, रडतोय, टाहो फोडून त्या ठिकाणी बघतोय. निसर्गाने प्रचंड मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्याच्या त्या ठिकाणी नुकसान करत असताना, शासन म्हणून दिलासा देत असताना खरं तर जखमेवर मीठ चोळताना त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे. मोठे खादीचे कपडे आणि जीन्स पॅन्ट घालून जसं काही पर्यटन करायला गेले का काय, हे चित्र आज त्या ठिकाणी बघतोय. वस्तुस्थिती बघितली तर काय आज म्हणजे जवळजवळ 31,50,000 शेतकऱ्यांना 2251 कोटी रुपये जर आपण प्रति शेतकरी जर हिशोब काढला तर साधारणतः ते केवळ आणि केवळ 7,500 ते 8,000 रुपये प्रति शेतकरी येत आहेत. आणि जर एका शेतकऱ्याचा 2 एकर जर हिशोब पकडला तर 3,000 ते 3,500 रुपये एकरी केवळ मदत देण्याचं आज जाहीर केलंय. खात्यात अग्रिम रक्कम येईल तेव्हा कधी ते माहीत नाही, पण मला राजकारण करण्याची वेळ नाहीये. परंतु जमिनीवरचं गांभीर्य जर लक्षामध्ये घेतलं ना तर सव्या माळ्यावरच्या राजकारण करणाऱ्या राज्यकर्त्यांना, ज्यांना माती आणि या जमिनीशी कधी नाळ राहिली नाही दुर्दैवाने, असे त्या ठिकाणी राज्यकर्ते जर असतील तर अशी धोरणं तुम्ही कराल. अरे पंजाब मधला जर आम आदमी पार्टीचा मुख्यमंत्री एकरी 20,000 म्हणजे हेक्टरी 50,000 रुपये जर अतिवृष्टीच्या शेतकऱ्याला मदत करत असेल, आणि इकडे तर आम्ही डबल इंजिनचा आवाज देतो ना, डबल इंजिनचं सरकार, आणि काय झालं मग 3-3 रेल्वे इंजिन आणि तुमचे 3-3 डबे, मग मदत देताना तुमचा हात का मागे होतो? अहो चंद्रबाबू नायडूंनी 50,000 रुपये हेक्टरी केवळ त्या ठिकाणी कांदा उत्पादकांना डिक्लेअर केले आणि केळी उत्पादकांना तर चंद्रबाबू नायडूच्या सरकारने त्या ठिकाणी 50,000 रुपये नुकसान हेक्टरी वेगळं आणि 75,000 लागवड करायला वेगळी, म्हणजे 1.25 लाख रुपये हेक्टरी मदत. आणि आम्ही कुठे 3,500 3,000. अरे बाबा नो, नांगरटी वखरटी माहितीये का? आता तुमच्यावर आडवा नांगर चालवायची वेळ आलेली भावांनो, पण आता ही वेळ नाही. आज आमचा जीव आज धोक्यात आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे तुम्हाला राज्यकर्त्यांना, कुठेतरी संवेदनशील व्हा. अरे वखरटी नांगरटी साधी मशागत करायला पैसे पुरत नाही रे 3,000. हा, आणि तुम्ही काय चेष्टा लावली? हा, 80,000 कोटीचा तुमचा शक्तीपीठ मार्ग करताना पैसे आहे तुमच्याजवळ. पुणे रिंग रोड हा 60,000 कोटीचा 35,000 कोटी आबोने द्यायला तुमच्याजवळ पैसे आहे तुमच्याजवळ, आणि शेतकऱ्याला द्यायला तुम्हाला लकवा होतो. त्यामुळे लक्षात घ्या, शेतकऱ्याला जेव्हा हे कळेल ना सगळं तर तो तुम्हाला माफ करणार आहे. माझी विनंती, राजकारणाची वेळ नाहीये, शेतकऱ्यासाठी तुम्ही हात मागे घेऊ नका. तात्काळ अग्रिम रक्कम त्याच्या खात्यात द्या. आणि हेच जर 1 रुपयाचे निकष पूर्ववत ठेवले असते ना तर एका एका जिल्ह्याला 500-500 कोटी रुपये मिळाले असते, साधारणतः 5 ते 6 हजार कोटी रुपये पीक विम्याचा हक्काचे मिळाले असते. हो, तुमच्या नाकर्त्यामुळे धोरण तुम्ही बदलवलं ना म्हणून शेतकऱ्याला होरपळावं लागते. आता किमान बोंब पाडा, आता द्या सरकार त्या ठिकाणी गरीब शेतकऱ्याला किती त्याचा अंत बघणार आहे.